तुम्ही आमच्या मुलांना सुद्धा शिकवावं आणि मुलांचं सुद्धा बौद्धिक प्रबोधन करावं. मी म्हटलं हरकत नाही, उद्या सर्वांना एकत्र बोलवा. तिसऱ्या दिवशीचा शेवटचा दिवस, कार्यशाळा सुरू झाली आणि शेवटी काही मनोगत मांडण्यासाठी उभा राहिलो. 20 एक मिनिटं बोलणं झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांचा काही उदाहरणासाठी उल्लेख केला आणि एका मुलाने हात वर करून मला थांबवलं, गुरुजी थांबा. जवळपास 2500 मुलांचा कॅम्पस, इंजिनिअरिंग शिकायला आलेली सगळी मुलं, आणि त्या विद्यार्थ्यांनी मला हात वर करून थांबवलं आणि मला त्याने एक प्रश्न केला. म्हणले माझा एक प्रश्न आहे. मी म्हटलं काय प्रश्न आहे? तुम्ही ज्या रामांबद्दल बोलता आहात, ज्या रामायणाबद्दल बोलता आहात, ते रामायण झाले की नाही याच्यावर 1000 प्रश्न आहेत. प्रभू श्री रामचंद्राचा जन्मच झाला की नाही याच्यावर 1000 प्रश्न आहेत. आणि असं ते पुराणातली वांगी बाहेर काढून तुम्ही आज आम्हाला का रामायण शिकवता? आज 21वं शतक आहे, विज्ञान युग आहे, ह्या विज्ञान युगामध्ये आम्ही जगत असताना आज आम्हाला रामांची काय आवश्यकता, आज आम्हाला रामायणाच्या अभ्यासाची काय आवश्यकता? आणि माझं ठाम मत आहे, मला रामायण झालेलंच नाही. त्या मुलाने आपलं मत व्यक्त करून हा जो प्रश्न केला त्या प्रश्नामुळं टाळ्यांचा प्रचंड कडकडाट, मुलं मुली सुद्धा शिट्ट्या वाजवायला लागल्या. आजची दुर्दैवाने ही आधुनिक शिक्षा पद्धती, समोर जर आचार्य असतील, शिक्षक असतील, गुरु असतील तर त्यांच्यासमोर बसण्याची परंपरा आमच्या bharat देशाने हजारो वर्षापूर्वी जी घालून दिली ती परंपरा आजच्या या 78 वर्षातल्या शिक्षण परंपरेने मोडकळीस आणलेली. हा दंगा सुरू झाला. मी त्या मुलाला एक प्रश्न केला की रामायण झालं की नाही याच्यासाठी तुम्ही जे हजारो पुरावे मागता, रामायण का झालं नाही याच्यासाठी तुझ्याकडे काय पुरावा आहे? तो म्हणाला पुरावा आहे. खरं तर जगभरातल्या अनेक इतिहास संशोधकांनी, इतिहासकारांनी bharat देशातल्या संस्कृतीचा अभ्यास केलेला आहे, रामायण महाभारताचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्या अभ्यासानंतर त्यांनी सांगितलंय की महर्षी वाल्मिकींनी लिहिलेली ही केवळ एक काल्पनिक कथा आहे. पण मी कुठल्याही इतिहासकाराचा संदर्भ न देता मी माझ्या केवळ तर्काने सुद्धा सांगू शकतो की रामायण झालेलं नाही. त्या मुलाचं उत्तर होतंय. मी म्हटलं काय तर्क आहे बाबा तुझा? त्याचा तर्क ऐकूया. तो असं म्हणाला की गुरुजी, तुम्ही ज्या रामायणाचा उल्लेख करता आहात, ज्या प्रभू श्री रामचंद्रांचा उल्लेख करता आहात, ते रामायण आत्ताच्या प्रचलित अनेक इतिहास संशोधकांच्या मते ती जी काल्पनिक कथा सांगितली गेली ती साधारण 7500 वर्षापूर्वी सांगितली असावी असा अनेकांचा मानस आहे, मान्यता आहे की रामायण आपल्या bharat देशामध्ये 7500 वर्षापूर्वी घडलेलं असावं. तो विद्यार्थी म्हणाला की तात्पुरतं थोड्या वेळासाठी रामायण झाले असं आपण गृहीत धरूया. आता माझा प्रश्न असा आहे की 7500 वर्षापूर्वी bharat देशामध्ये रामायण घडत होतं, तर त्याच 7500 वर्षापूर्वी उर्वरित जगात काय चालू होतं त्याचाही अभ्यास केला पाहिजे.
मी त्याला म्हणालो, बाबा मला अजून भारतच समजायला माझं आयुष्य पूर्ण झाले, मी जगाचा अभ्यास कधी करू? दुर्दैवाने इतिहासाचा अभ्यास व्हावा म्हणून गणित विषय आवडता असून सुद्धा बाजूला ठेवला, BA ला ॲडमिशन घेतलं, MA ला ॲडमिशन घेतलं इतिहास विषयामधून, पण bharat त्यात काय सापडला नाही. म्हणून मी आता शोधायचा प्रयत्न करतोय, अभ्यास करायचा प्रयत्न करतोय, माझा काय बाकीच्या जगातल्या देशाचा काय अभ्यास नाही आहे. म्हणून तुझा जो काय तर्क आहे तो मांड. तो असं म्हणाला की 7500 वर्षापूर्वी bharat देशामध्ये ramayan झाले असं जर गृहीत धरलं तर 7500 वर्षापूर्वी उर्वरित जगात काय चाललं होतं याचा जर आपण अभ्यास केला आणि त्यावेळेचे जेवढे लिखित डॉक्युमेंट्स आपल्याला सापडत आहेत त्याच्यावरून एकच अनुमान बांधता येते की 7500 वर्षापूर्वी तुम्ही म्हणताय bharat देशामध्ये ram होते, ramayan झालं होतं, तर 7500 वर्षापूर्वी उर्वरित जगामध्ये साधी अंगावर कपडे घालण्याची सुद्धा संस्कृती त्या देशातल्या नागरिकांना माहिती नाही आहे. अन्न कसं शिजवून खायचं असतं हे माहिती नाही आहे, घर कसं बांधून राहायचं असतं हे माहिती नाही. अत्यंत पशुवत जीवन जगणारा, आदिवाशांसारखं जीवन जगणारा मानव संपूर्ण जगात बघायला मिळतोय. आणि तुम्ही म्हणताय 7500 वर्षापूर्वी तुमच्या देशामध्ये ramayan झालं, जिथं ram आहेत, भरत आहे, शत्रुघ्न आहे, जिथं दशरथ महाराज आहेत, जिथं मोठमोठे महल आहेत, शरयू नदी आहे, जिथं रथ आहेत, घोडे आहेत, जिथं शस्त्र आहेत, वस्त्र आहेत, अलंकार आहेत, इतकी समृद्ध अवस्था. आज कदाचित ramayan कालखंडातल्या विकासाचा आलेख जर आपण वाचला तर कदाचित आज आपण मागासलेलो आहोत की काय अशी अवस्था आहे आपली. आणि तो असं म्हणतोय की 7500 वर्षापूर्वी उर्वरित जगात अजून भाषा सुद्धा मानवाला माहिती नाही, अंगावर कपडे घालण्याची संस्कृती माहिती नाही, अन्न शिजवून खायची संस्कृती माहिती नाही, आणि तुम्ही मात्र म्हणताय की bharat देशामध्ये ramayan झालं. किमान ramayan झालेल्याच्या कालखंडामध्ये जो विकास bharat देशामध्ये झालाय त्या विकासाचे काहीतरी पुसटचे चिन्ह उर्वरित जगात कुठेतरी दिसायला पाहिजे. मानवाच्या विकासाची ती कुठंच दिसत नाहीत. सदा अंगावर कपडे घालणारा माणूस बघायला मिळत नाही. आणि इथं मात्र प्रभू श्री रामचंद्र अंगावर वस्त्र अलंकार परिधान करून, हातामध्ये कोदंड शस्त्र धारण करून युद्ध करतायत. आणि म्हणून माझा तर्क मला असं सांगतोय की अख्ख्या जगात मानवाचा असा विकास कुठं बघायला मिळत नाही, याचाच अर्थ भारतामध्ये सुद्धा तो विकास नव्हता. आणि म्हणून ramayan ही केवळ काल्पनिक कथा आहे, वाल्मिकी नावाच्या ऋषीने ती लिहिलेली आहे. असा तर्क मांडल्यानंतर त्या महाविद्यालयामध्ये आणखी दंगा सुरू झाला, कारण या तर्काला उत्तर काय देणार. तो दंगा इतका सुरू झाला, टाळ्यांचा कडकडाट, शिट्ट्या आणि नको ती सगळी बिभत्स सगळी ती सभा तयार झाली. मी डोळे बंद करून शांत उभं राहिलो, माझ्या गुरूंचं स्मरण करत, प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण करत, की बाबा याला उत्तर आता तुम्हीच द्यायचं. दुर्दैवानी सुदैवानी थोडक्यात मी शांत डोळे बंद करून उभा राहिलो होतो. माझी शांती बघून त्या सगळ्या मुलांना लाजल्यासारखं झालं आणि ती मुलं सगळी शांत झाली. प्राचार्यांना सुद्धा धक्का बसला होता की आता काय बोलायचं, मुलांना शांतही करता येत नाहीये. ती शांत झाली आणि शांत झाल्यानंतर पहिल्यांदा मी त्या मुलाचं कौतुक केलं.
की म्हणलो, बाळा, कुठल्याही लुंग्या सुंग्या इतिहासकाराचं नाव न सांगता केवळ किमान तू तर्क तरी केलास, तुझ्या तर्काला प्रणाम. आता भारतीय शास्त्र काय सांगतं, तर्काला तर्कानेच खोडायचं असतं. आता माझा तुला एक प्रश्न आहे, माझाही काही तर्क आहे, त्या तर्काचा तू उत्तर दे, मग आपण ठरवूया रामायण झाले की नाही. मी त्याला प्रश्न केला, हे आजचं युग तुझ्या दृष्टीनं कुठलं आहे? अर्थात तो नास्तिक, धर्म न मानणारा, डाव्या विचारसरणीचा, कलियुग तर म्हणणारच नाही. तो म्हणाला, गुरुजी आजचं युग विज्ञान युग आहे, आजचं युग 21वं शतक आहे आणि आज आम्ही आधुनिक जीवन जगतोय. तिथं उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी प्रश्न केला की हा जो म्हणतोय आजचं युग विज्ञान युग आहे, 21वं शतक आहे, आधुनिक जग आहे, तुम्हाला मान्य आहे का? सगळ्या मुलांनी एक मुखाने मान्य केलं की हो, आम्हाला मान्य आहे. मी म्हणलो, जसं तुम्हाला मान्य आहे तसं मलाही मान्य आहे. आज विज्ञान युग आहे, आज आम्ही कुठल्याही वायरीशिवाय, केबलशिवाय एकमेकांशी संपर्क करतोय, कम्युनिकेशन करतोय. आज आम्ही चंद्रावर गेलो, मंगळावर गेलो, गुगलने अख्खं जग एकत्र आणलं, जवळ आणलं. त्या विज्ञानाची अत्यंत उच्च कोटीची टोकाची प्रगती आज आम्ही अनुभवतोय, पाहतोय, त्याच्यामध्ये जगतोय सुद्धा. दुर्दैवाने आमच्या bharat देशाने जी कालगणना स्वीकारली ती येशू ख्रिस्तानंतरची सुरू झालेली कालगणना, ते आजचं हे 21वं शतक तेही मला मान्य आहे. आणि आधुनिक जीवनशैली ती मी माझ्या घरापासून आजूबाजूला सगळीकडेच पाहतोय, त्यामुळे मलाही ते मान्य आहे. आता माझा प्रश्न आहे की याच विज्ञान युगात, याच आधुनिक जगात, याच 21व्या शतकामध्ये मुलांना मी प्रश्न केला, तुम्ही डिस्कवरी चॅनल बघता का? सगळी मुलं म्हणाली हो. डिस्कवरी चॅनलवर आजही अमेझॉनचे जंगल दाखवलं जातं, जंगलातले अनेक प्राणी दाखवले जातात. आजच्या याच 21व्या शतकात, याच आधुनिक जगात, याच विज्ञान युगात आजही अमेझॉनच्या जंगलामध्ये अशी माणसं आपल्याला बघायला मिळतात की ज्यांना अंगावर कपडे घालण्याची संस्कृती माहिती नाही, ज्यांना अन्न शिजवून खायचं असतं माहिती नाही, ज्यांना घर बांधून राहायचं असतं हेही माहिती नाही. मग मी त्याला प्रश्न केला, म्हटलं अमेझॉनचं का उत्तर दिलं, प्रसंग सांगितला, कारण टीव्हीवर तुम्ही पाहताय, पण bharat देशामध्ये सुद्धा आजही अनेक वनवासी आदिवासी राहत आहेत की ज्यांना bharat नावाचा काहीतरी देश आहे, अमुक अमुक प्रांतात आम्ही राहतो हे सुद्धा माहिती नाही. इतकंच नाही, अंदमान निकोबार बेटावर जर तुम्ही गेलात तर तिथं अशी मानवी जमात राहते जी नरमांस भक्षक आहे, जी माणूस माणसाला फाडून खाते. आता माझा प्रश्न असा आहे की आज ह्या अमेझॉन जंगलापासून जगभरात असलेल्या अशा अनेक वनवासी आदिवासी ज्यांना अंगावर कपडे घालण्याची संस्कृती माहिती नसलेली, अन्न शिजवून खायचं असतं हे माहिती नसलेली, ज्यांना भाषा भूषा काहीच माहिती नाही, यांच्या दृष्टीनं हे जग कुठलं, हे युग कुठलं? ते तुझं विज्ञान युग, आधुनिक जग, 21व्या शतक मान्य करतील का? ते म्हणलं अजिबात मान्य करणार नाही. मी म्हणलो जर ते मान्य करणार नाहीत तर तू अमान्य करशील का? तर म्हणलं तेही करू शकत नाही, कारण मी अनुभवतोय. म्हणलं आज याच आधुनिक जगात, विज्ञान युगात, 21व्या शतकामध्ये विज्ञानाची इतकी टोकाची प्रगती झालेली आपण पाहिली. अमेरिका, फ्रान्स, रशिया, जपान वगैरे या सगळ्या देशांनी अत्याधुनिक प्रगती केली, पण त्याचबरोबर त्याच्याबरोबर विरुद्ध टोकाला आजही माणसं आपल्याला अशी बघायला मिळत आहेत ज्यांना अंगावर कपडे घालण्याची संस्कृती माहिती नाही, ज्यांना अन्न शिजवून खायचं असतं हे माहिती नाही, ज्यांना घर कसं बांधून राहायचं असतं हे माहिती नाही. जर आज सुद्धा ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते तर हीच परिस्थिती 7500 वर्षापूर्वी bharat देशामध्ये का असू नये? आज वैज्ञानिक प्रगती म्हणून आज आम्ही अमेरिका, रशिया, फ्रान्स, जर्मनी वगैरे या देशांकडे पाहतोय, जपानकडे पाहतोय. तीच प्रगती 7500 वर्षापूर्वी bharat देशामध्ये सर्व प्रकारच्या शास्त्रांचा उदय झाला होता, सर्व प्रकारच्या विद्यांचा उदय झाला होता, सर्व प्रकारच्या कलेचा उदय झाला होता. उर्वरित जग असेल मागासलेलं, त्याला काय फरक पडतो? इतिहासाचं मूल्यमापन कसं केलं पाहिजे, इतिहास लेखनशास्त्र कसं असलं पाहिजे, त्याची चौकट सुद्धा दुर्दैवानी लॉर्ड TB Macaulay यांनी घालून दिलेल्या शिक्षा पद्धतीमध्ये आपण ती घेऊन आलो आणि त्याच पद्धतीने आम्ही bharat देशाचं मोजमाप करतो. आमची फुटपट्टी किती, आमच्या कुठल्या फुटपट्टीने आम्ही ramayan मापायचं, आमच्या कुठल्या फुटपट्टीने आम्ही प्रभू श्री रामचंद्रांचा जीवनाचा आदर्श मापायचं. आज दुर्भाग्य आहे आपलं. कधी कधी असं म्हणतात की मुलाच्या योग्यतेवरून वडिलांची योग्यता ठरवली जाते. मुलगा किती संस्कारी आहे याच्यावरून त्याचं घराणं, त्याचं वडीलधारी सगळी मंडळी किती संस्कारी असतील याचं मोजमाप केलं जातं. आणि जर हे सत्य असेल तर मला नेहमी प्रश्न पडायचा की आमचा जर प्राचीन bharat आमचा जर पिता असेल आणि आजचा हा आधुनिक bharat त्याचा जर अपत्य म्हणजे पुत्र असेल तर आजच्या आमच्या या आधुनिक भारताकडे पाहिल्यानंतर आमचा प्राचीन bharat खरंच श्रेष्ठ होता का, याच्यावर हजार प्रश्नचिन्ह उभे राहतील, हजार प्रश्नचिन्ह उभे राहतील. कारण आम्ही आमचा आजचा आधुनिक bharat इतका गलिच्छ करून ठेवलाय की म्हणून आज याच देशामध्ये जन्माला आलेले आमची मुलं आमच्या रामांवर शंका घेत आहेत, भगवान श्रीकृष्णांवर शंका घेत आहेत. आणि काही 200-400 वर्षानंतर शिवाजी महाराज झाले होते की नव्हते असेही प्रश्न विचारणारे याच देशामध्ये hindu जन्माला येतील. मग आपली जबाबदारी काय, काय केलं पाहिजे नेमकं आपण? त्या मुलाला मी पुन्हा प्रश्न विचारला, जर आज सुद्धा 21व्या शतकात एवढी प्रगती टोकाची झालेली असताना सुद्धा अशी माणसं आपल्याला बघायला मिळत आहेत तर 7500 वर्षापूर्वी सुद्धा ते चित्र असणं काय गैर आहे? आणि आता मला सांग, ramayan झाले की नाही, तुझं मत काय? त्यावेळी तो म्हणाला, गुरुजी मी क्षमा मागतो, ramayan झाले की नाही कदाचित हा निर्णय मी आता देऊ शकणार नाही, पण एवढं नक्की सांगतो की मी अभ्यास करेन. मी म्हणलं, बाळा अभ्यास कर, अभ्यास केल्याशिवाय मत मांडू नको, अभ्यास होणे प्रकटावे असं समर्थ रामदास म्हणतात. आणि मी त्या मुलाला म्हणलो की चल थोड्या वेळासाठी असं समजून चालू आपण की ramayan हे काल्पनिक कथा आहे, थोड्या वेळासाठी समजून चालू. आम्ही सुद्धा शाळेला असताना आमच्या शाळेमध्ये परिपाठ असायचा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या परिपाठामध्ये रोजचा दिनविशेष वाचला जायचा, त्यानंतर एखादी बोधकथा वाचली जायची. ह्या सगळ्या बोधकथा खऱ्या कुठं होत्या? काही बोधकथा काल्पनिकच होत्या, पण त्या प्रत्येक कथेतनं काहीतरी बोध घ्यायचा यासाठी तरी किमान आपण वाचत होतो. मी त्याला म्हणालो, जर तुला असं वाटतंय ना की महर्षी वाल्मिकींनी ही लिहिलेली काल्पनिक कथा आहे, तू साधा असा विचार कर की 7500 वर्षापूर्वी इतक्या उंचीची कल्पना तरी कोणी मांडली असेल का? इतक्या उंचीची कल्पना आज सुद्धा जगाच्या पाठीवर कुठल्याही देशामध्ये नाहीये. आणि म्हणून या काल्पनिक कथेने काय दिलं आम्हाला? तुझ्यासाठी मी काल्पनिक शब्द वापरतोय, आमच्यासाठी ते सत्य इतिहास आहे.
आणि तो इतिहास का आहे त्याचं उत्तर आता सुप्रीम कोर्टाला आपण जाऊन विचारू शकतो. प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म Ayodhya मध्ये त्याच विवादित जागेमध्ये झाला, याचा निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आणि आपल्याला आपला अभिमान आहे, आपल्याला आपण भाग्यवान आहोत आपली पिढी की या पिढीने गेली जवळपास शेकडो वर्ष चाललेला हा संघर्ष Ayodhya मध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर उभं राहताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तिथं रामललाची मूर्ती आज विराजित झालेली आहे. आणि अगदी काहीच दिवसापूर्वी आपल्या देशाचे प्रधान सेवक आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण सुद्धा तिथं झालेलं आहे. तो कोविदार वृक्ष त्या ध्वजावर स्थापित केलेला आहे. रघुवंशाचा तो वृक्ष आहे. म्हणून या कथेने दिलं काय आपल्याला? शब्दच किती गोड आहे ram. काय बरं या शब्दाचा अर्थ? आपण एखाद्याच्या घरी जातो, सुंदर बांधलेलं घर आहे, सुंदर सजवलेलं घर आहे, अगदी उत्तम फर्निचर, घराला जेवढा खर्च केला नसेल कदाचित त्याच्या तिपटीने त्या फर्निचरला खर्च केला असेल. अशा सुंदर घरामध्ये जाऊन आल्यानंतर सुद्धा जर कदाचित आपल्याला विचारलं की कसं वाटलं घर, घर फार सुंदर आहे हो, पण तिथे काय ram नाही. म्हणजे काय, त्या घरामध्ये पावित्र्य नाही. एखादी स्त्री असेल सुंदर दिसायला, नखशिखांत, आज आमच्या टीव्हीमध्ये हिरोईन किती सुंदर दिसतात, पण सहजच आपल्या मुखातून शब्द येईल, दिसायला सुंदर आहे पण तिच्यात ram नाही, म्हणजे काय चारित्र्य नाही. एखादं लेखन, एखादी कविता उत्तम सुंदर असेल, चंद्र ताऱ्यांचं वर्णन करणारे असेल, मनाला भावणारे असेल, पण कधी कधी असं वाटतं त्यात काय ram नाही, कारण त्यात सत्य नाही, तथ्य नाही. म्हणजे पावित्र्य, चारित्र्य, सत्य. एखादी व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा आम्ही म्हणतो ram नाम सत्य हे. जन्म आणि मृत्यूसारख्या शाश्वत सिद्धांतांना ram हा पर्यायवाची शब्द व्हावा इतका पवित्र शब्द आहे ram. आणि त्या रामांचे आपण वारसदार आहोत. त्या प्रभू श्री रामचंद्रांचे, त्या ramayan अशा सांस्कृतिक इतिहासाचे आपण वारसदार आहोत. ram एक उत्तम पुत्र, उत्तम पती, उत्तम बंधू, उत्तम राजा आणि उत्तम शत्रू सुद्धा. जगातल्या सगळ्या वाङ्मयातनं गुणांची यादी काढावी. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी 26 दैवी गुण सांगितलेले आहेत. ते 26च्या 26 दैवी गुण आणि एका बाजूला प्रभू श्री रामचंद्रांचं चरित्र, दोन्ही समरूप एकरूप आहेत. असं प्रभू श्री रामचंद्रांचं जीवन आहे. ज्या दिवशी जीवनातली सर्वोच्च गोष्ट प्रभू श्री रामचंद्रांना मिळणार होती त्याच दिवशी वडिलांकडून आज्ञा आली वनात जायचंय. ज्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांना सिंहासनावर बसून राज्याभिषेक होणार होता त्याच दिवशी आज्ञा आहे की वनात जायचंय. महर्षी वाल्मिकी असं म्हणतायत की रामाच्या चेहऱ्यावरची रेष सुद्धा हलली नव्हती. आज आमच्या मुलांच्या हातातला फक्त मोबाईल काढून घ्या, काय होईल बघा.
आपल्या बेळगाव भागातलीच घडलेली घटना आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही वर्षापूर्वी पबजी गेमाचं फॅड फार आलेलं होतं आणि एका पोलिसाचा मुलगा त्या पोर्टच्या खालीच बसून रोज गेम खेळायचा. रोज वडील त्याला सांगायचे की बाळा मोबाईल बाजूला ठेव, अभ्यास कर. मुलगा ऐकायला तयार नाही. शेवटी चौथ्या दिवशी वडिलांनी मोबाईल काढून घेतला. त्या मुलाने काहीही प्रतिक्रिया दिली नाही, फक्त वडिलांच्याकडे पाहिलं, बाहेर गेला, आईशी गप्पा मारत मारत किचनमध्ये तिला घेऊन गेला स्वयंपाकघरामध्ये, हळूच बाहेरून परत तिला कडी घालून आत कोंडून ठेवलं आणि कोयता घेऊन वडिलांचे सरळ तुकडे घातले. केवळ गेम खेळणारा मुलगा हातातनं मोबाईल काढून घेतला म्हणून वडिलांची हत्या करणारा. आणि इथं ज्या दिवशी राज्याभिषेक होणार आहे, एका युवराजाचं स्वप्न काय असतं, त्याच्या जीवनातलं अंतिम ध्येय काय असतं? सिंहासनारूढ होणं. आणि ज्या दिवशी राज्याभिषेक आहे त्या दिवशी कैकेयीच्या आग्रहामुळं पित्याची आज्ञा येते की ram वनात जायचं. वाल्मिकी रामायणामध्ये अजून एक स्पष्ट उल्लेख असा आहे की ही आज्ञा महाराज दशरथांच्या मुखातनं बाहेर सुद्धा पडली नाही, कारण ते ज्यावेळी केवळ रामांचं मुख ज्यावेळी ते पाहायचे त्याचवेळी ते मूर्छित होऊन पडायचे. कैकेयी निर्दयी अंतःकरणाने सांगते, ram वडिलांची आज्ञा आहे, तुला वनात जायचंय. आपल्या सगळ्यांना वाटेल की वनात गेलो काय फरक पडला. हा वनवास साधा सुद्धा नव्हता, त्याला अ ब क ड ई ABCD अशा अटी होत कैकेयीने घातलेल्या. मला कधी कधी असं नेहमी वाटायचं की दशरथ महाराजांना काय अवघड होतो की शरयू नदीच्या तटाच्या पलीकडे जंगल आहे प्रचंड मोठं Ayodhya नगरीच्या समोरच, त्या जंगलामध्ये रामांना पाठवलं असतं. आणि दशरथ महाराज कोण आहेत? समुद्र वलयांकित भूमीचे चक्रवर्ती सम्राट, अख्ख्या पृथ्वीचा सम्राट. रामांना ते असे म्हणू शकले असते की रामा, मी कैकेयीला दोन वचनं दिली होती एका युद्धामध्ये, आज तिने ती मागितलेली आहेत. आणि आपल्या घराण्याची परंपरा आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. एकदा शब्द दिला की माघार नाही, दिला एकदा शब्द न पालटावा, पुढे टाकला पाय मागे न घ्यावा. शब्द दिलाय. माझी तुला विनंती आहे की पलीकडेच वन आहे, त्या वनामध्ये राहा, फार्म हाऊस बांधून देतो, राजमहल बांधून देतो, दासदासी ते सेवेला देतो, 14 वर्ष फक्त काढायचे, 14 वर्षानंतर परत हे सिंहासन तुझंच आहे. हे सहज दशरथ महाराजांना करता येणं शक्य होतं, पण ते करता आलं नाही, कारण कैकेयी मातेने घातलेल्या काही अटी आहेत. आणि त्या अटी काय आहेत?